भाजपचे नेते चंद्रशेखर बावनकुळे बोलतायत, थेट ऐकूया.
लक्षण आहे आणि बिनडोकपणा आहे, अजूनही सुधरत नाही आहे. मला वाटतं अमित भाईवर टीका करून किंवा देवेंद्रजीवर टीका करून किंवा आमच्या पक्षावर टीका करून काही साध्य होणार नाही आहे. जी आज परिस्थिती आहे त्यापेक्षाही वाईट परिस्थिती होईल आणि आमच्याजवळ अजून त्या ठिकाणी जनमत वाढेल आणि उद्धव ठाकरेंचं जनमत हे रोज कमी होईल. या पद्धतीचं वागणं उद्धव ठाकरेंचं आणि कुठल्या घटनेला, ज्या घटनेला तेच जबाबदार आहे त्या घटनेला धरून बोलणे, महाराष्ट्राची जनता आता कंटाळली आहे. महाराष्ट्राची जनता उद्धव ठाकरेंच्या बोलण्याला कंटाळली आहे. आता महाराष्ट्राच्या जनतेला विकासाकडे नेण्याचं राज्य आहे आणि माननीय आमचे मोदीजी आणि आमचे देवेंद्रजी डबल इंजिन सरकार महाराष्ट्राच्या विकासाकरता काम करणार आहे. उद्धव ठाकरेंनी अजूनही त्या मानसिकतेतनं बाहेर निघावं, बिनडोकपणातून बाहेर निघावं आणि महाराष्ट्राच्या विकासाकरता चार गोष्टी चांगल्या कराव्या, जेणेकरून काहीतरी पक्षाला पाठबळ मिळेल, काहीतरी बाबी मिळेल.
आदित्य ठाकरे यांनी टीका केलेली आहे की ज्यांचे कार्यालय महाराष्ट्रात आहे तिथे दावोसमध्ये जाऊन करार करण्याची काय गरज?
ज्या कंपन्यांशी करार केला ते महाराष्ट्रात कार्यालय.
असं आहे की इंटरनॅशनल कॉन्फरन्स आहे, त्या कॉन्फरन्समध्ये देशाचे विदेशाचे सर्वच लोक, सर्वच बिझनेसमॅन त्या ठिकाणी येतात. मग देशातला करार राहो की विदेशातला करार राहो, तो त्या ठिकाणी एकाच प्लॅटफॉर्म होत असतं, एकाच ठिकाणी होत असतात. त्यामुळे उद्धव ठाकरे बालिश आहेत, आपले आदित्य ठाकरे बालिश आहेत, त्यांना अजून सरकार पूर्ण कळलं नाही आहे. ते 2 वर्ष पर्यटन मंत्री होते, ते पर्यटन करत राहिले, त्यांना अजून सरकारमधला मूळ गाभा कळला नाही आहे. आणि देवेंद्रजींचं त्यांनी अभिनंदन करायला पाहिजे होतं की 17.75 लाख कोटी रुपये, 17.75 लाख कोटी रुपये या महाराष्ट्राच्या पुढच्या गुंतवणुकीत त्यांनी आणलेले आहे. देशभर कौतुक होत आहे, महाराष्ट्रभर कौतुक होत आहे. पण आता हे बिघडलेल्या मानसिकतेमध्ये जे कार्टे आहेत ते काही सुधरत नाही आहे.
जवळपास 5 लाख कोटी विदर्भात इन्व्हेस्ट होतो आहे, गडचिरोलीमध्ये 3 लाख कोटींचं इन्व्हेस्टमेंट येत आहे.
त्यामुळे मला असं वाटतं
विदर्भ बदलत आहे औद्योगिक.
बदलणारच आहे. हा महाराष्ट्र थांबणार नाही, हा महाराष्ट्र पुढे जाणार आहे, विकसित महाराष्ट्र होणार आहे. माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये 14 ते 19 आणि आत्ता हे दोन्ही सरकार ज्या पद्धतीने चालले, मधात एकनाथ शिंदे सरकार या महाराष्ट्राच्या विकासाकरता हे सरकार आहे. विदर्भाला जे आत्तापर्यंतचं मागासलेपण होतं ते विदर्भाचं मागासलेपण गडचिरोलीपासून बुलढाण्यापर्यंत, मग ते इरिगेशन सेक्टरचं असो, औद्योगिक सेक्टरचं असो, हे सर्व मागासलेपण दूर होणार आहे.
उद्धव ठाकरे यांनी महानगरपालिका निवडणुकीत स्वबळाचे संकेत दिलेले आहे.
त्यांना ऑलरेडी शरद पवारजी यांनी काँग्रेसने सोडून दिला आहे आणि त्यामुळं त्यांना आता दुसरा काही पर्याय नाही, दुसरा काही मार्ग नाही आहे. उद्धव ठाकरेंना साऱ्यांनी सोडला आहे. एक दिवस असा येईल की उद्धव ठाकरे हम दो हमारे दो एवढेच राहतील.
शेतकरी कर्जमाफीला विरोध केलाय.
एकंदरीत भाजपा संदर्भात उद्धव ठाकरेंनी जी काही मेळाव्यामधून टीका केलेली होती त्याबाबत चंद्रशेखर बावनकुळे यांनी प्रत्युत्तर दिलेलं आहे. विशेषतः अमित शहांचा जो maharashtra दौरा आहे त्याबाबत सुद्धा उद्धव ठाकरेंनी टीका केलेली, त्यावरून सुद्धा बावनकुळेंनी ठाकरेंना प्रत्युत्तर दिलंय.